नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला गाझियाबाद येथील ताईंचा हा चित्तथरारक अनुभव त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. स्वामी किती साक्षात आहेत याची प्रचिती आणणारा, हम गया नहीं जिंदा है हे सिद्ध करणारा हा सर्वात मोठा भयान अनुभव. ही घटना घडली आहे गाझियाबाद येथील आणि पुढील संपूर्ण अनुभव आपण याच ताईंच्या शब्दात ऐकूयात. पण तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही असे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आम्ही मूळ कुलाबा येथून आहोत, मात्र गेली काही वर्षे माझ्या मिस्टरांची ड्युटी ही गाजियाबाद येथे असल्याने आम्ही वास्तव्यास मात्र तिकडेच आहोत. माझ्या आयुष्यात घडलेला आणि स्वामींनी मला दिलेला हा सर्वात मोठा अनुभव. खरं तर मी अगदी लहान होते तेव्हापासून माझ्या मनात देवाबद्दल खूप श्रद्धा होती. माझ्या घरातील वातावरण हे धार्मिक असल्यामुळे माझ्यावर देखील तसेच संस्कार होते. मी गणपती बाप्पा, श्री शिवशंकर यांना खूप मानत असे. प्रत्येक मंगळवारी माझा निरंकार उपवास असे. पण मला स्वामींबद्दल कधीही आकर्षण नव्हतं, कारण मी कधीही स्वामींची कुठलीच सेवा केली नव्हती. मात्र एके दिवशी असं झालं की मी 12वीला होते. माझी लास्ट एक्झाम होती. माझे 5 पेपर झाले आणि त्या दिवशी माझा शेवटचा 6वा पेपर होता. मी पेपरसाठी कॉलेजला होते. माझे बाबा कामासाठी बाहेरगावी निघून गेले. खरं तर घरामध्ये मी, बाबा आणि आई असं आमचं छोटंसंच कुटुंब. आम्ही दोघे घराबाहेर पडल्यानंतर माझी आई घरात एकटीच असायची. मात्र त्या दिवशी आमच्या कुटुंबावर खूप मोठं संकट आलं. अगदी काळाने घाला घालण्यासारखंच एक मोठं भयान असं संकट आमच्या घरावर ओढावलं.
मी पेपर देऊन घरी आले आणि बघते तर काय, माझी आई जमिनीवर पडली होती. मी उठवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र ती निश्चित पडून होती. मी जोराजोराने ओरडायला लागले आणि माझ्या आवाजाने सगळेच शेजारी माझ्या जमा झाले. लोकांच्या मदतीने मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मात्र तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मोठा पॅरालिसिसचा अटॅक आलाय असं सांगितलं आणि 99% ती जगण्याचे चान्सेस नाहीत असंही सांगितलं. आणि त्यावेळेस ते ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली. 1.5 महिना आई हॉस्पिटलमध्ये होती. खूप सर्जरी केल्या, सगळं काही केलं, पण तिच्यात काहीच सुधारणा होत नव्हती. खरं तर ह्या सगळ्याचा सर्वात मोठा धक्का हा मलाच बसला होता, कारण माझं या जगात आई आणि बाबांशिवाय कुणीच नव्हतं आणि आईशिवाय तर मी जगूच शकत नव्हती. ताई म्हणतात, मला आठवतंय त्या दिवशी गुरुवार होता आणि मी देवाला दोष देत अगदी घरामध्ये रडत बसले होते. आजपासून देव कधीच देवघरातही ठेवणार नाही अशी जणू मी शपथच घेत होती. आणि त्याच दिवशी संध्याकाळी 8च्या सुमारास आमच्या घरात एक साधू असणारी व्यक्ती आली. खरं तर 60 ते 70 वयाने ते वयस्कर असावेत, मात्र ते दिसायला खूप तेजस्वी होते. ते दारात येताच त्यांचा लख्ख प्रकाश आमच्या संपूर्ण घरामध्ये पडला. मी त्यांना दक्षिणा द्यायला गेले, मात्र त्यांनी काहीच न घेता मला फक्त आशीर्वाद दिला. त्यांनी मला एक जप करायला सांगितला आणि तो जप होता श्री स्वामी समर्थ. त्यांनी मला 21 दिवस हा जप दिला आणि 21व्या दिवशी या जपाचा त्यांनी मला चमत्कारही पाहायला सांगितला. खरं तर त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि ते घरातून निघून गेले. मी घरामध्ये त्यावेळीस भाकरी आणि भाजी केली होती. काहीतरी त्यांना खायला द्यावं म्हणून मी किचनकडे ते घ्यायला गेली आणि जेव्हा मी ते घेऊन माझ्या घराच्या उंबरठ्यावर आली त्यावेळेस ते वृद्ध व्यक्ती तिथे नव्हते. मी त्यांना शोधण्यासाठी अगदी चौकापर्यंत गेली, मात्र त्यानंतर ते मला कधीच कुठेच दिसले नाही. मात्र त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक शेवटची आशा म्हणून मी श्री स्वामी समर्थ या जपाला सुरुवात केली. मी दिवस रात्र तोंडात फक्त आणि फक्त हा जप करत होते आणि खरंच 21व्या दिवशी जसं त्यांनी सांगितलं बरोबर त्या दिवशी गुरुवार होता आणि त्याच दिवशी आमच्या आयुष्यात चमत्कार घडला. त्या दिवशी माझ्या आईची एक शेवटची सर्जरी होती. ही सर्जरी जर पूर्ण झाली किंवा सक्सेस झाली तर काहीतरी होप्स होते आणि शेवटची ती 21व्या दिवशी केलेली सर्जरी ही सक्सेस झाली.
माझ्या आईचा गेलेला जीव हा परत आला. आई ठीक झाली आणि घरी आली. ज्या दिवशी आई घरी आली त्याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची एक छोटीशी पितळेची मूर्ती मी घरी आणली आणि त्या दिवसापासून मी त्या मूर्तीची म्हणजे स्वामींची मनापासून सेवा करू लागली. खरं तर हे सगळं स्वामींनी घडवून आणलं हे तेव्हा मला कळून चुकलं. स्वामींची सेवा करायला नशीबच लागतात हे तेव्हा मला कळालं होतं. काही वर्षात माझं लग्न झालं. मात्र माझे पती हे खूप नास्तिक होते. देवधर्म व्रतवैकल्य याबद्दल ते खूपच विरोधात होते. खरं तर माझ्या लग्नानंतर मी स्वामींची तीच मूर्ती घेऊन माझ्या सासरी आले होते. मात्र माझ्या पतीला हे पटतच नव्हते. त्यांनी मला ती मूर्ती घराबाहेर काढण्यास सांगितले. खरं तर ही मूर्ती मी घराबाहेर काढू शकत नव्हते, कारण त्यात साक्षात रूपी माझे स्वामी होते. पण घरातही मी ती मूर्ती ठेवू शकत नव्हते, कारण त्याबद्दल माझे पती रोज माझ्या मुलांनाही त्रास देत असत. शेवटी एके दिवशी ती मूर्ती मी उचलून कपाटात ठेवली. मात्र कपाटातही ती मूर्ती माझ्या मिस्टरांनी पाहिली आणि त्यांनी त्यावरून मला खूप मारलं, माझ्याशी बोलणं बंद केलं. आता मी ती मूर्ती कुठे ठेवू मला समजत नव्हतं, कारण माझ्यामुळे उगाचच घरात रोज खूप तमाशा होत असे. माझ्या मुलांनाही ते सहन करावं लागत असे आणि याचंच मला खूप वाईट वाटत असे. मग मी ती मूर्ती उचलून आमच्याच घरातील एका मसाल्याच्या डब्यात ठेवली. मात्र त्या डब्यात मी वरती चंदनाची लाकडं ठेवली. गेली 7 वर्ष ही मूर्ती तिथेच होती. मी मनातून स्वामींची सेवा करत होते, फक्त त्या मूर्तीला मी बाहेर काढू शकत नव्हते. मी रोज स्वामींना सांगायचे, स्वामी काहीतरी चमत्कार करा, माझ्या पतीला सद्बुद्धी द्या आणि तुमचा चमत्कार माझ्या पतीला लवकर दाखवा. आणि खरंच एके दिवशी तसंच काही घडलं. माझे पती कामासाठी बाहेर पडले असताना त्यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला, ज्यात त्यांचा एक पाय त्यांना कायमचा गमवावा लागला. शिवाय डॉक्टरांच्या सांगण्यानुसार त्यांच्या मानेचं हाड मोडलं, पाठीचा मणकाही त्यांचा क्रॅक झाला, ज्यामुळे त्यांना कायमचं अपंगत्व आलं. आता दिवसभर घरात त्यांना बेचैन होत असे, काय करावं सुचत नसे. रोजचा हा त्रास, वेदना खूप असह्य होत होत्या आणि याच काळात ते देवाचं नाव घेऊ लागले. त्यावेळी जी मूर्ती मी 7 वर्ष त्या डब्यात ठेवली होती त्या डब्यातून त्यांना स्वामी स्वामी असा आवाज येत असे. खूप वेळा ती स्वामींची मूर्ती त्यांना रात्री सर्व झोपल्यानंतर त्यांच्या बेडवर आल्याचंही दिसत असे. खूप दिवस असंच झालं आणि एक दिवशी त्यांनी मला हे सर्व सांगितलं आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की ती मूर्ती त्याच डब्यात आहे. मग तो महाराजांचा दृष्टांत बघून तेही चकित झाले आणि मग मी त्या क्षणात ती मूर्ती त्या डब्यातून बाहेर काढली आणि त्या दिवसापासून त्या डब्यातून येणारा आवाज हा थांबला. जणू काही स्वामी सांगतच होते की मला इथून बाहेर काढा. आणि जसं ती मूर्ती आम्ही डब्याच्या बाहेर काढली तसं घरामध्येही एक लख्ख प्रकाश पडला. आता माझ्या पतीलाही स्वामी सेवेवरती पूर्ण विश्वास बसला. दिवसभर तो स्वामींचा जप करू लागला. 3 वर्ष बेडवर असणारा माझा पती खरं तर कायमचं अपंगत्व आलं होतं, मात्र ती मूर्ती त्या डब्यातून बाहेर काढली आणि त्याच्या 41 दिवसातच माझा पती हा ठणठणीत झाला. वॉकरवर व्यवस्थित चालू लागला. झालेल्या गोष्टींबद्दल त्यांनी स्वामींची माफी मागितली. अगदी आत्ताच आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, स्वामींना अभिषेक घातला आणि अजन्म स्वामींची सेवा करेन असं वचनही दिलं. खरं तर आता माझ्या पतींची सुरुवात ही स्वामी नामापासूनच होते आणि रात्री झोपतानाही ते स्वामींना पाहिल्याशिवाय झोपत नाही. खरंच स्वामींमुळे आज सगळं सुखाचं झालं. खरं तर ते दिवस मी कधीही विसरू शकणार नाही. मी स्वतःला कधी माफही करू शकणार नाही. मात्र स्वामींनी तरीही न रागवता आमच्या पाठीशी भक्कम उभे राहिले आणि आम्हाला इतक्या मोठ्या प्रसंगातून बाहेर काढले. खरंच ही फक्त स्वामी लीला आहे. ते म्हणतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी, तसंच काहीसं स्वामींनी आमच्या आयुष्यातही घडवले. ताई म्हणतात, खरंच स्वामी आहेत, ज्याचे कुणीच नाही त्याचे फक्त स्वामीच आहेत. मनापासून सेवा करा, विश्वास ठेवा, स्वामी पाठीशी नक्कीच राहतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मंडळी, खरंच डोळ्यातून पाणी आणणारा आणि अगदी भयान असणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे छान छान टाईमचे अनुभव आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.